गाडी माडी लावकाडी बी उगवायला माती पाहिजे. अरे धन संपत्ती लाख ऐश्वर्य काय कामाचं नाही. अरे तुमच्यासाठी, माझ्यासाठी, गोरगरिबासाठी, दिनदुबळ्यासाठी, शेतकऱ्याच्या दुधाच्या दरासाठी, अरे शेतकऱ्याच्या ऊसासाठी, अरे खऱ्या अर्थानं अभिजित पाटलाच्या तुतारीची आज आपल्याला गरज भासणार आहे. मित्रांनो, मला म्हणायचं आहे, अरे देहात जीव आहे तोपर्यंत विसरणार नाही त्या शिवनेरीच्या मातीला. अरे कारण रे बळ दिला तिनं, अरे कोट्यावधी मावळ्याच्या छातीला, अरे बागडले होते रे माझे राजे त्या मातीत, म्हणून राजासाठी धडपडतो या जीव निधड्या छातीत. एवढं सांगावं असं वाटतं मित्रांनो. मित्रांनो, हा महाराष्ट्र हा अनेक संतांनी बनवलेला आहे. तर ह्या संतात संत तुकाराम महाराजांचा पण भला मोठा वाटा आहे. म्हणून मित्रांनो, जाता जाता मला सांगावं असं वाटतं, अरे लाकडाच्या त्या सरणाला विसरतो आज माझ्या मरणाला, जा विचार प्रतापगडाच्या रचलेल्या त्या सरणाला, अरे का गाही केली होती माझ्या राजाला न्यायला. अरे जा विचारतो पेटलेल्या अग्नीला, जा विचारतो चंदनाच्या लाकडाला, का गाही केली होती माझ्या राजाला न्यायला. सांग किती चटकं बसलं होतं राजाच्या त्या उघड्या देहाला. अरे जिवंत होते तरी सोसलं त्या मुघलांचं दुःख, अरे झोप लागली तरी अग्नीनं घेऊ दिलं नाही रे सुख. अरे कोट्यावधी मावळ्यांच्या राजांना मारले रे. 3 एप्रिल 1880 साली मायेची आग, 1680 साली मायेची आग निघून गेला रे कोट्यवधी मावळाच्या बापाचा बाप राजा छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून मित्रांनो, ह्याच राजाच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेल्या अभिजित पाटलाच्या तुतारीला आपण शिक्का मारून त्यांना भरघोस मतांना निवडून द्यायचं काम आपण करायचं आहे. कारण जी माणूस स्वतःचा स्वार्थ न बाळगता काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या घामाच्या थेंबाला दाम देणारं नेतृत्व आहे. म्हणून जाता जाता मी तुम्हाला एवढंच सांगतो की शेतीवाडी लावकाडी बी उगवायला माती पाहिजे, धनसंपत्ती लाख ऐश्वर्य काय कामाचं नाही. तुमच्या आणि माझ्यासाठी फक्त फक्त आबाची निधडी छाती पाहिजे. एवढंच मी चार शब्द सांगून माझी रजा घेतो. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद बाबासाहेब. यानंतर सुनील पाटील यांना विनंती आहे की आपण 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, हे पहा, मी काय लय मोठा वक्ता नाही, लय मी काय मोठा शेतकरी नाही. मी एक सामान्य कुटुंबात जन्माला आलेला मुलगा आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे, अभिजीत पाटील हे एक असं धाडसी नेतृत्व आहे, शेतकऱ्याच्या घामाला दाम देणारा मी सालं घातलेला माणूस आहे. ज्याला शेतकऱ्यानं कष्ट केले त्या कष्टाला दाम देणारं नेतृत्व म्हणजे अभिजीत पाटील. 5 वर्षात एकदा मताला 500 रुपये देऊन तुमचं बहुमत मत विकत घेणाऱ्यापेक्षा वर्षाला टनाला 500 रुपये दर देणारं नेतृत्व म्हणजे अभिजीत पाटील आहे. म्हणून एवढंच सांगतो की बाबांनो, येत्या 20 तारखेला हा काळ रात्र वैर्याचे आहे, जागसूद राहावा आणि येत्या 20 तारखेला अभिजीत पाटील यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हापुढील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा, ही सर्व युवकांना माझी विनंती आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर पाटील सर आपल्या मनोगत व्यक्त करतील.
अभिजीत पाटील यांच्या प्रचारार्थ स्टेजवर उपस्थित असलेले अभिजिताबा प्रेमी सर्व मान्यवर व्यक्ती, समोर बसलेले आपल्या 42 गावातील सर्व मतदार बंधू भगिनींनो, मी पाटील सर रयतमध्ये 37 वर्ष सेवा करून प्राचार्य पदावरून रिटायर झालो आणि ह्या गावामध्ये मी मुद्दाम भाषण करतोय, कारण ह्या भोसे ग्रामस्थांना मला विनंती करायची की बाबांनो, मी ज्या वेळेला सर्व्हिसला लागलो 1984ला आदरणीय यशवंत भाऊ आपल्या मतदारसंघामध्ये आमदारकीला उभा राहिले. एक महिना मुंबईला मी रजा टाकून करकमचं नेतृत्व केलं आणि करकममध्ये यशवंत भाऊला अतिशय प्रचंड मताधिक्य मी दिलं. त्यानंतर 90 साली परिचारक मालक आणि अण्णा एकत्र आले, परिचारक मालक आमदार झाले आणि त्याच्यानंतर 1994ला राजाभाऊ पाटील ज्या वेळेला उभा राहिले त्यावेळेला सर्व तालुका राजाभाऊ पाटलांच्या पाठीमागं उभा राहिला. परंतु आपल्यातलीच काही असंतुष्ट माणसं जी असतात की आपल्यापेक्षा लहान माणूस आमदार कसा होऊ द्यायचा ह्याच्यासाठी जे खेकड्याचं राजकारण करत असतात त्या मंडळीनं राजाभाऊला मतदान न करता परिचारक मालकाला मतदान केलं आणि त्याच्यामुळं राजाभाऊ फक्त 2,500 मतांना पराभव झाले. आणि त्यानंतर जे इलेक्शन झालं, वसंतदादा होते 2005ला, खरं तर राजाभाऊ पाटील, कल्याणराव काळे आणि राजूबापू पाटील हे तिघं एकत्र आले होते. राजू पाटील वयानं राजाभाऊ पाटलापेक्षा ज्युनियर असताना सुद्धा राजाभाऊ पाटलांनी राजूबापूला सपोर्ट केला आमदारसाठी. त्यावेळेला आदरणीय यशवंतभाऊ होते. आणि करकममध्ये तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, परिचारक मालकांनी 25 लाख रुपये कन्नडच्या वाड्यात वाटायला पाठवले, 15 लाख रुपये नगरकराच्या तिथं वाटायला पाठवले. परंतु यशवंतभाऊ माझी त्यावेळेला गोटा होता, माझी वस्ती गावाजवळ आहे आणि यशवंतभाऊ माझ्याकडे आले, सर म्हणले हे 1.5 लाख रुपये घे आणि प्रचाराचं नियोजन कर. इथं संतोष कोरके आहे, अजय जाधव आहे, मस्के सर आहेत, मोरे सर, सगळे माझ्या घरी मुक्कामाला होते. आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, भाऊने दिलेले 1.5 लाख रुपये आणि माझ्याजवळचे 19,000 मी खर्च केले आणि राजूबापूला 3,000 मताचं लीड दिलं. खरं तर म्हणजे मी भोसकरांना एकच विनंती करेन की ज्या ज्या वेळेला तुमच्या यशवंतभाऊच्या घराचा विषय होता त्यावेळी करकमकर तुमच्या पाठीमागे होते, परंतु आज तुम्ही जरा वाट बदलली. खरं तर आम्ही सर्वजण आदरणीय पवार साहेबांना मानणारे लोक आहोत आणि तुम्ही पवार साहेबांचा विचार सोडून जे 30 वर्ष जिल्हे क्रियाशील नव्हते, कारण 2009ला बबनदादाचा मी प्रचार प्रमुख होतो, दादांना करकममध्ये 3600 मताचं लीड दिलं होतं. 14ला कल्याणरावच्या पाठीमागे होतो, कारण आपल्या भागातला उमेदवार उभा राहिलेला होता. कल्याणरावला 1800 मताचं लीड, 2300 मताचं लीड दिलं होतं.
एक लक्षात घ्या की विचाराची बैठक असली पाहिजे. खरं तर आदरणीय भाऊंचं घर हे संस्काराचं घर आहे, परंतु काही नेते मंडळी आपल्या तालुक्यातली जे तरुण नेते मंडळी आहे काल अतिशय संस्कार सोडून आबावर टीका केलेली आहे. खरं तर आबांचं नाव हे महाराष्ट्रात फेमस झालेलं आहे, कारण आबा जसा चेअरमन पदावर आला तसा शेतकरी सुखी झालाय. तुम्ही ज्यावेळेस युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष होता, कुठे एक शाखा ओपन केली का हे सगळ्याला सांगा अख्ख्या तालुक्याला. तुम्ही फक्त तुमच्या घराचा विचार करू नका, आपल्या तालुक्याचा विचार करा, जिल्ह्याचा विचार करा, शरद पवार साहेबांचा विचार करा. कुठल्या तोंडने तुम्ही शरद पवाराकडे जात होता की आबाला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला? अरे भादरानो, तिकीट द्यायसाठी जावा तुम्ही, एखाद्याचं चांगलं करायसाठी लढा, पण एखाद्याचं वाईट करण्यासाठी लढला तर तुमचा विनाश निश्चित आहे. ही बोशातली जनता आबालाच मतदान करणार आहेत, पवार साहेबालाच मतदान करणार आहेत. म्हणून मी सर्व बसकरांना विनंती करतो की करकंब तर 80% सर होणारच आहे, बोसा सुद्धा 80% आबाच्या बाजूने करा अशी विनंती करतो आणि चांगल्या कामाला सहकार्य करा अशी विनंती करून उद्याच्या 20 तारखेला तुतारीतनं खरा विठ्ठल परिवाराचा नेता कोण आहे हे माढा तालुक्याला दाखवून द्या आणि पवार साहेबापाशी आपली शान वाढवा आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबून अभिजित बाबाला प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
धन्यवाद सर. यानंतर अण्णा महाराज, आपण आपलं मनोगत 2च मिनिटामध्ये व्यक्त करा.
245 माढा विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये उमेदवार असलेले अभिजित आबा पाटील यांच्या प्रचारार्थ उपस्थित व्यासपीठ आणि समोर असणारा आबा प्रेमी वर्ग, मी भाषण करायला अर्धा दिवस टाळलं होतं, पण कुरवलीच्या सभेत आमच्यावर एक बरळा गडी. आता आमचं काम आहे त्यात त्यात एक सांगितलं कुरवलीच्या सभेत गडेनं, अभिजित आबाला माणसं कमी पडली म्हणून महाराज आणल्यात. महाराजांना नुसता टाळ वाजवायचा असतो, दिंड्या करायची असते आणि तुम्ही मागं गठुडी घाला घरात. आम्ही इथं ते पंक्ती खात हिंडतो तिकडं. अभिजित आबानं कारखान्यावर कर्ज वाढवलं असं त्या सभेत बोलण्यात आलं आणि मागचं 400 कोटी होस तर तुम्ही काय उसात झोपला होता वे?
अरे जनाची नाही मनाची थोडी तरी पाळा. आमच्यावर आरोप करताना आमची पार्श्वभूमी बघा. ज्या वेळेला विठ्ठल कारखान्याची निवडणूक लागली, विठ्ठल परिवार विठ्ठल परिवार, कारखाना माझाच आहे म्हणत चाललेली सगळी बुडवी गडी, हा सगळं बुडवलेलं गडी. तुम्हाला त्यातला एक प्रसंग अगदी 1 मिनिटात सांगतो. श्रीकृष्णाच्या त्रासाला वैतागून एक गवळी गाडी घेऊन गबाळ घेऊन निघाला होता. त्यावेळेला कृष्ण
म्हणले त्या ठिकाणी घरी गाडी जाता कामा नये. त्या गवळ्याच्या बायकोला ताण लागली आणि ती म्हणते, मालक मला ताण लागली.
ती म्हणला पाणी हुडकून आणतो मी, पण एक ध्यान ठेव, ती कृष्णाला हुशार आहे, माझं रूप घेईल आणि तुझ्याकडे फसवून येईल. मी पाण्याला जातो, ती गेला. कृष्ण हुशार होता महाराज, त्या गाडीवर दुसरा कृष्ण भरला. गाडी पुढे आगर खरा गवळी घागर घेऊन आला तर गाडीत दुसरा गडी उभा आला का, गाडी माझी आहे, बायको माझी आहे, खरा बोलतोय. आणि ती वरला म्हणतोय मागं बघू नको, मागं नको, गाडी आपली ती खाल्लं बसलेली येड आहे, ती पळतय ती. विठ्ठल परिवार तर असंच झालंय. काय काय येडी, विठ्ठल परिवार माझा आहे, सभासद काही येड आहे तुम्ही. हा परिवार हा सभासद आहे, कोण बाकीचा मालक नाही त्या परिवाराचा. दोन चार असं कृष्ण तयार झालं, खरा गडी म्हणला आता आपला कार्यक्रम झाला. विठ्ठल परिवार आपला नाही, माझा आहे माझा आहे असं म्हणणारे गडी महाराज त्या कृष्णासारखं येड्यावून करत भांडणं लागली. आणि ही भांडणं गाडी फिरवून त्या स्त्रीलाही वाटायला लागलं मी नेमकी कुणाची आहे, कारखान्याला बी वाटायला लागलं मी नेमका कुणाचा आहे. येड्याची सभा झाली सगळी. माघारी नंदबाबाच्या वाड्यात आली. ही जनता नंद आहे. मी कोणाला उद्देशून बोलतो, ही जनता नंद आहे. आणि नंदाला सांगण्यात आलं, प्रत्येक जण म्हणतोय ही बायको माझी आहे, 5 जण ही बायको माझी आहे. नंद म्हणला ही आमच्याच गाड्याचं काम दिसतंय, तुम्ही थांबा जरा, याची परीक्षा करतो. आणि त्यावेळेला नंदबाबाने एक सांगितलं, 10 फूट उंचीच्या आमच्या या ढेलज आहे, जुन्या वाड्याची दोन्ही बाजूला ढेलज असती, या ढेलजातून त्या ढेलजात उडी टाकल त्याची बायको. 5 गाड्यांनी परतच उड्या टाकल्या. खरा म्हणला पुन्हा मिळेल नको, त्याच्यात पाय मोडला तर उगं तिकडे जायलाच नाही. खाली बसल्याबरोबर 5 गडी पलीकडे गेलं. ते म्हणले कृष्णा तो आमचाच का गडी दिसतोय, तू बाजूला हो, आता या खऱ्या बसलेल्या गडाचीच बायको आहे. ही खरा परिवार ही अभिजित पाटलाचा आहे, अजिबात या बाकीच्या चोरांचा परिवार नाही.
अरे बंद पाडणार गडी तुम्ही हाताला हात धरून चालला, एकाला दवाखान्याचा खाट बदलणं होईना, चिमणी पडली इकडे उलती तुमची, आणि तुम्ही अभिजित पाटलावर काय बोलताय रे? हा, अरे तुरे बोलण्यासाठी लेवल लागते, लेवल नसेल तर अजिबात बोलायचं नाही. ज्या चिमणी खाली पडली होती, अन्नाच्या वाड्याला कुलूप होतं, त्या वाड्याचं कुलूप काढून कलर देणारा, ती चिमणी सरळ करणारा, सोन्याचा धोर करणारा अभिजित पाटील तुमच्यासाठी आहे. आणि त्या अभिजित पाटलाला तुम्ही 20 तारखेला बळ द्यायचं आहे पाठीमागून, तुतारी समोरचं चिन्हाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने 42 गावांना आघाडी द्यायची आहे. तुमची मान खाली होता कामा नये, ही सगळ्याला हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज. यानंतर प्रमोदिनी लांडगे मॅडम आपल्याला संबोधित करतील.
सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले माझे सर्व स्वाभिमानी बंधू, स्वतःसाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात अशी विनंती करते मी आपणास. 245 विधानसभा 2024 या संदर्भात आपण आज भेटलेलो आहोत. आदरणीय शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आदरणीय आबा यांच्यासाठी आपण आज इथे उभो आहोत. तर हा लढाई आपल्या संघर्षाची लढाई आहे, ही लढाई आपल्या स्वतःच्या स्वाभिमानाची लढाई आहे. जे काही यांचे हुकुमशाही पद्धतीने चाललं आहे ते गाडायची हे आहे. इतक्या वर्ष यांनी यांच्या बरोबरीचा दर्जेदार स्पर्धक कधी जिवंतच ठेवला नाही. यांनी स्वतःला मोठं व्हायचं म्हणून चांगल्या लोकांना कायम यांनी पाठीशी घातलेलं आहे. यांना फक्त सतरंजा उचले कार्यकर्ते लागतात, दर्जेदार व्यक्ती या लोकांना चालत नाही. यांचा विकास इतक्या वर्षाचा जर आपण बघितला तर यांच्याकडे रस्त्यांची सोय करू शकले नाहीत. आमच्या अंगणवाडीचे वर्ग सुद्धा यांना नीट करता आले नाहीत. आमचे प्राथमिक आरोग्य केंद्रांची काय अवस्था हे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. त्याच्यामुळे आता बदल करणं खूप गरजेचं आहे. हे म्हणतात आम्ही विकास केला, आम्ही विकास केला. यांचा विकास हा आहे की यांचे सहा सहा साखर कारखाने झाले, मात्र आपण आहे तिथंच आहे. आता ही विचारधारा दोन मार्गांची आहे. एक विचारधारा जी पवार साहेबांनी आपल्या शेतकरी बांधवांना 72,000 कोटीचं शेतकरी कर्ज मंजूर केलं आणि त्याच तुलनेत आपल्याला नकळत आपल्याला अंधारात ठेवून आपल्या शेतावर बोजा चढवला. आपण आता हा विचार करायचा की आपल्याला सहकार्य कुणाचं करायचंय, सोबत कुणाला द्यायची आहे. आणि पवार साहेब जेव्हा एकटे पडले तेव्हा तुम्ही आम्ही आपण एकत्र येऊन साहेबांना ताकद दिलेली आहे. आज आपले साहेब 84 वर्षाचे असताना आपल्यासाठी लढत आहे. सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते की ह्या पवार साहेबांसाठी आपला हा लढा आहे. कदाचित कदाचित येत्या पुढच्या पंचवार्षिकला साहेबांना मला वाटत नाही जेवढे ऍक्टिव्हली साहेब आता काम करतात ते करू शकतात. तर हात जोडून सगळ्यांना विनंती करते की ही लढाई आपल्या आदरणीय पवार साहेबांची आहे, आदरणीय आपल्या आबांची आहे, ही तुमची आणि माझी सर्वसामान्य घरातल्या व्यक्तीची आहे. सगळ्यांनी माई माऊलींना घरी जाऊन सांगायचं आहे की आपण का म्हणून आदरणीय आबांना निवडून द्यायचं आहे. सगळ्यांना हात जोडून विनंती करते की दिवस अगदी थोडे राहिलेले आहेत, सगळ्या मायमाऊलींना घराच्या बाहेर काढा, प्रत्येक उंबऱ्यापर्यंत जाऊ द्या, प्रत्येक चुलीपर्यंत जाऊ द्या आणि आपला हा लढा कशासाठी हे त्या माऊलींना पटवून सांगा. आपली निशाणी 2 नंबरची आहे, तुतारी वाजवणारा माणूस हे प्रत्येक घराघरापर्यंत जाऊ द्या. आता 2च दिवस झालेला आहे, प्रचंड पैशाचा पाऊस पडत आहे, डोळे झाकून जेवढे आकडे येतील तेवढे घ्या आणि तुतारीला मतदान करा. कारण हे पैसे यांच्या कष्टाचे नाही तर आपल्या सगळ्यांना लुबाडलेले पैसे आहेत. जेवढे देतील तेवढे बिनधास्त घ्यायचे आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाला आपण 20 तारखेला मतदान करून आदरणीय अभिजीत आबा यांना मोठ्या संख्येने निवडून द्यायचं आहे. आणि परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला आणि सगळ्यांना आपण विजयी सभेला परत एकदा भरू, परत एकदा म्हणून रामकृष्ण हरी. धन्यवाद सगळ्यांना.
धन्यवाद मॅडम. यानंतर.